मित्रांनो, आज 11 ऑगस्ट 2025 रोजी जिल्ह्यातील विविध नावाजलेल्या मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटचा जर आपण विचार केला तर एकंदर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 8000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 1800 रुपये आणि सर्वसाधारण 1400 रुपयापर्यंत मुंबई मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 10,800 क्विंटल. कमीत कमी रेट हा 400 रुपयापासून जास्तीत जास्त 1900 रुपये आणि सर्वसाधारण 1350 रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उमराणे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 9500 क्विंटल. कमीत कमी रेट हा 700 रुपयापासून जास्तीत जास्त 1435 रुपये आणि सर्वसाधारण 1300 रुपयापर्यंत उमराणे मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, सटाणा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 9850 क्विंटल. कमीत कमी रेट हा 300 रुपयापासून जास्तीत जास्त 1500 रुपये आणि सर्वसाधारण 1270 रुपयापर्यंत सटाणा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 6000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 450 रुपयापासून जास्तीत जास्त 1575 रुपये आणि सर्वसाधारण 1380 रुपयापर्यंत चांदवड मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. एकंदर मित्रांनो, 11 ऑगस्ट 2025 रोजी जिल्ह्यातील म्हणजेच नाशिक जिल्ह्यातील हे कांदा मार्केट आहेत. कांदा मार्केटचा बाजारभाव हा अपडेटमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे. एकंदर मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.